Kalyani Nagar येथे झालेल्या अपघाताप्रकरणी आता पुणे पोलीस कसून तपास जो आहे तो करताना पाहायला मिळतात. या ज्या अल्पवयीन मुलाकडून हे सर्व अपघात झाला होता त्यामध्ये जर आता पाहिलं तर या मुलाचे वडील म्हणजेच विशाल अगरवाल, या मुलाचे आजोबा सुरेंद्र कुमार अगरवाल आणि या गाडीचा ड्रायव्हर जो आहे त्यांना देखील आता पुणे पोलिसांनी इकडे पोलीस आयुक्तालयात घेऊन आलेले आहेत आणि त्यांची जी आहे ती चौकशी सध्या पुणे पोलिसांकडून केली जाते आहे. यामध्ये आतापर्यंत जर पाहिलं तर वेगवेगळे स्टेटमेंट्स जे आहेत ते यांच्याकडून आलेले पाहायला मिळाले. जेव्हा हा अपघात झाला तेव्हा या अपघाता या गाडीमध्ये जर पाहिलं तर स्वतः असेल त्याचा एक मित्र आणि ड्रायव्हर हे तिघे जण या गाडीमध्ये होते आणि जो मित्र आहे त्याच्याकडून सांगण्यात आलं होतं की जेव्हा ॲक्सिडेंट झाला तेव्हा गाडी जी आहे तो ड्रायव्हर चालवत होता, मात्र स्टेटमेंट दिलं तेव्हा त्याने स्वतः गाडी चालवत असल्याचं सांगितलं होतं. असे वेगवेगळे स्टेटमेंट्स आल्यामुळे आता पोलिसांनी या तिघांनाही जे आहे ते एकत्र घेतलेलं आहे आणि त्यांची एकत्र जी आहे ती आता चौकशी सुरू आहे. त्यामध्येच जर दुसरं आपण पाहिलं महत्त्वाची गोष्ट तर जो आहे त्याची अल अल्कोहोल टेस्ट जी आहे ती केली गेली होती, मात्र आता ड्रग टेस्ट जी आहे ती देखील त्याची होणार आहे. त्यामुळे एकूणच या प्रकरणाला आता आणखी एक वेगळं वळण मिळतंय का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि खरं तर ड्रग्जचं जे आहे तो देखील महत्त्वाचा मुद्दा असणार आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी मोठं ड्रग्ज रॅकेट जे आहे ते पुणे पोलिसांकडून उघडण्यात आलं होतं आणि यामध्ये देखील जर असं काही ड्रग्जचं वळण असेल तर ते पण देखील आता पुढे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पुण्याहून मोना येनपुरे, Civic Mirror.